ही साखर आहे, मी पाण्यात टाकली.
सर, असं टाकलं तर विरघळते.
पाण्यामध्ये साखर विरघळली.
दिसते का?
माझ्याकडे माती आहे.
टाक पाण्यात. तनुजाने काय केली? माती
चॉकलेटी.
माती पाण्यात विरघळली का?
हो.
हो का नाही? नाही. दिसते का पाण्यात साखर?
हो. साखर पाण्यात विरघळली.
माती पाण्यात विरघळली नाही.
साखर पाण्यात विरघळली. पाण्याचा रंग बदलला नाही.
माती पाण्यात विरघळली नाही, त्यामुळे पाण्याचा रंग मातीसारखा झाला.
मीठ पाण्यात विरघळत नाही.
ही हळद आहे, मी पाण्यात टाकली.
दिसतोय?
हा रंग पाण्यात विरघळतोय का? ओके. विरघळला का?
नाही.
चे कण पाण्यात मोकळे झाले, पण रंग विरघळला का?
नाही.
हळद पाण्यात विरघळत नाही.
साखर पाण्यात विरघळत नाही.
हळद पाण्यात विरघळत नाही.
साखर पाण्यात विरघळते.
मीठ पाण्यात विरघळते.
हळद पाण्यात विरघळत नाही.
रंग पाण्यात विरघळत नाही.
हळद पाण्यात विरघळत नाही.
माती पाण्यात विरघळत नाही. साखर पाण्यात विरघळत नाही.
तेल पाण्यात विरघळते, विरघळत नाही. चटणी पाण्यात विरघळत नाही.
कलर पाण्यात विरघळत नाही.
साखर पाण्यात विरघळते.
खडी साखर पाण्यात विरघळते.
पेन्सिल पाण्यात तरंगते.
प्लास्टिकचा आकार. आकार पाण्यात तरंगते.
शॉर्पनर. शॉर्पनर पाण्यात बुडते.
दगड. दगड पाण्यात बुडतो.
प्लॅस्टिकचे चाक. प्लॅस्टिकचे चाक पाण्यात तरंगते.
चमचा. चमचा पाण्यात बुडलं.
पट्टी. पट्टी पाण्यात बुडले.
प्लास्टिकचे टोपण. टोपण पाण्यात तरंगते.
पाला. पाला पाण्यात तरंगतो.
Plastic teddy. प्लास्टिकचा टेडी पाण्यात तरंगतो.
पेपर. पेपर पाण्यात तरंगते. प्लास्टिकचा पाईप. प्लास्टिकचा पाईप पाण्यात बुडला. शार्पनर. शार्पनर पाण्यात बुडते.
पुष्ट पाण्यात तरंगतो. कड. कड पाण्यात बुडलं.
बांगडी पाण्यात बुडते.
जड वस्तू पाण्यात बुडतात.
हलक्या वस्तू पाण्यावर तरंगतात.